नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शहराचा ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. हा ग्राउंड रिपोर्ट घेण्याचं कारण असं आहे की अजून धाराशिव नगरपालिकेचा नगर अध्यक्षाचा उमेदवार निश्चित झालेला नाही. खरं म्हणलं तर महायुती पण अजून झालेली नाही आणि महाविकास आघाडीचा सुद्धा अजून घोळ सुटलेला नाही, भाजपाच्या महायुतीचा घोळ सुटलेला नाही. नेमकं शहरामध्ये आता नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे ते अजून निश्चित झालं नाही. 17 तारीखपर्यंत फॉर्म भरणे आहे. एकदा 17 तारीख ओलांडली की 21 तारखेपर्यंत काढणी चालू आहे आणि 26 तारखेला तिकीट मिळणार आहे. ती निश्चित निश्चित त्यांचं चिन्ह फायनल होणार आहे. म्हणजे अवघ्या या 10 ते 12 दिवसामध्ये हे सर्व प्रक्रिया पूर्ण करायच्यात, पण अजूनसुद्धा नगरपालिकेचा नगराध्यक्षाचा उमेदवार निश्चित झाला नाही किंवा 41 वार्डामध्ये उमेदवार निश्चित झालेले नाहीत. नेमकं कशा पद्धतीनं नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार कसा असावा आणि कोण असेल हे आपण या ग्राउंड रिपोर्टमधून जाणून घेणार आहेत. साहेब, काय वाटतंय तुम्हाला, उस्मानाबाद नगरपालिकेच्या नगर अध्यक्षपदाचा उमेदवार कसा असावा?
शहराचा विकास करणारा असावा.
हम्म.
शहराचा विकास अनेक झालेलाच नाही. काय 140 कोटी आणले होते ते वापस पाठवले.
हम्म. हम्म. बर,
बार्शी नाका ते स्टँड
कुणी पाठवले साहेब ते पैसे? बरं, आणले होते कुणी सांगा?
आणले होते राणादादाने.
राणादादाने आणले होते, निश्चित पक्क माहीत आहे. मग आता महाराष्ट्र सरकार जे आहे ती भाजपाचंच आहे, आहे का नाही?
आहे ना,
मग रद्द कुणी केलं?
रद्द ओमराजेंनी केले.
ओमराजेचा नगर अध्यक्षाचा संबंध कसा काय पडू शकतो?
पालकमंत्र्याला त्यांनी म्हणले ना, आम्ही तुमच्यात प्रवेश करतो.
पालकमंत्री कुणाचा आहे? पालकमंत्री कुणाचा आहे?
महायुतीचा.
महायुतीचा. मग महायुतीचाच माणूस रद्द बी करतो आणि महाविकासाच माणूस पैसे बी आणतो, असा आहे का प्रकार?
असं झालं. रद्द कशामुळे केलं त्यांनी की खासदार आणि आमदार काय म्हणले, आम्ही तुमच्यात प्रवेश करतो.
हा,
ते असं गोळ लावलाय फक्त कोपऱ्याला.
होय.
हां
मग प्रवेश करतो असा घोळ, आणि त्या प्रवेशाचा आणि ह्या निधीचा काय संबंध आहे?
आहे ना निधी
प्रवेश केला तर निधी नाही, प्रवेश केला तर निधी नाही, म्हणजे भाजप दबाव गटाचं राजकारण करताय असंच आहे की?
अडकवणार ना पालकमंत्री. नाही नाही, तसं नाही ना.
मग कसं प्रवेश केला तर निधी देतो, नाही प्रवेश केला तर निधी नाही, म्हणजे शहराची निधी तर चालेल, पण
शहराची कोण निजवायले बघा ना, 10 वर्ष कोणाला निवडून दिले त्या आमदाराला?
अहो मला सांगा, आज परिस्थिती कशी आहे?
काय केलं आमदारांनी?
शहराचा विषय, शहर, मग शहराचा विकास महाराष्ट्र सरकारनं शहर दुरुस्ती केलं पाहिजेत ना, मग शहराचा विकास कुठं आहे?
शहराचा आमदार आहेत ना. हां केलं पाहिजेत ना. शहराचा विकास नगराध्यक्षाने केलाच नाही ना गेल्या.
होय, काय म्हणणं?
काय म्हणता, काय म्हणता तुम्ही, काय म्हणता आपा, काय म्हणता? अहो सावंत साहेबाकडे प्रवेश करतो असं आज खासदार आणि आमदार म्हणाले.
सावंत साहेब नाही, प्रताप सरनाईक साहेब.
प्रताप सरनाईक साहेबाकडे का असं म्हणाले म्हणे, आणि ते प्रवेश नाही झाल्यामुळं शहराच्या विकासाचे 140 कोटी रुपये परत पाठवले असं म्हणणं आहे. काय मत आहे?
त्यांचं जरी काही मत जर असलं
हा
तर निधी आणला होता कोणी आणि परत पाडला कोणी? राणा पाटलानं स्वतःनं जाऊन मुख्यमंत्र्याची भेट घेतली आणि धाराशिवचा निधी रद्द करण्यात यावं म्हणून त्यांनी पत्र दिलं आणि पुन्हा पालकमंत्र्यानं मग पुन्हा त्याच्यावर प्रतिक्रिया काय द्यायची दिली.
हा बर
स्वतः पालकमंत्र्यानं सांगितलं राणा पाटलानं पैसे अडवलेत म्हणून सांगितले.
हा मग
आणि मग यांचा आमदाराचा आणि खासदाराचा काय संबंध? उलट ह्याने कामासाठी लोकांना झटपटात रोड रस्ते हेने आहे ती मग धाराशिव थोडं बऱ्यावर तर आहे, नाहीतर भाजप तुम्हाला सांगतो मोकळं फिरू द्यायचं नाही, नागो करून मारल थोड्या दिवसानं अजून रस्त्यावर. हां,
बघा, भाजप नागो करून मारेल. काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
ही आपली प्रतिक्रिया सांगा.
ओ महाराज, एक मिनिट बोलता का? अहो यांचं काय म्हणणं आहे, ओमराजे निंबाळकर आणि कैलासदादा पाटील यांनी निधी माघारी पाठवला असं म्हणणं आहे समोरच्या माणसाचं.
उस्मानाबादचे लोक येडे नाहीत बरं का.
हा हा
सगळ्यात गावाला माहीत आहे थकीचे नाटकं.
हा
राणा पाटलानं चालू केलं म्हणून सांगते की पालकमंत्री थकीत देते आणि ह्यात येड्यात निघायला लागली उस्मानाबादची धाराशिव जनता.
हा हा हा.
त्याच्यामुळे ह्यांचं काय मनावर घेऊ नका.
मग आता नगराध्यक्षपद कसा असावा, नगराध्यक्षपदाचा उमेदवार कसा असावा?
नगराध्यक्षपदाचा उमेदवार जनतेची कामं करणारा, सुसंस्कृत आणि शांत असावा.
बर, हा, शांत असावा.
हां, त्यानं झगडावं कुठं झगडावं, मुंबईला झगडून निधी आणावा इथं.
बर
पण ह्यांच्यासारखे असे झगडं एकमेकाच्या पायात पाय घालून एकमेकाला पाडून येतं ना.
बरं, आता संबंधिताचं असं बी म्हणणं आहे, आता बाईटमध्ये हे ग्राउंड रिपोर्ट करायला आम्ही, ओमराजे निंबाळकर आणि कैलासदादा पाटील यांनी पालकमंत्री आणि सावंत साहेबाकडे आम्ही येतात, तुमच्याकडे प्रवेश करतात असं कोपराला गुळ लावला आणि म्हणून तो निधी महागारी गेला असं म्हणणं आहे. तुमचं काय?
अपप्रचार आहे, अपप्रचार आहे. जर ओमदादा आणि कैलादादाची एवढी पावर आहे मग तर तुम्ही सत्तेत राहून काय करता मग तुम्ही?
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे का?
हां
जर ओमदादाला आणि कैलादादाला जर एवढं सगळे लोक घाबरत असतील तर मग या जिल्ह्याचे खरे बॉस तीच आहेत.
हां. मग आता आमदार साहेबांनी, ह्या आमदार साहेब राणा पाटील यांनी निधी आणला असं म्हणतात, पण ज्यावेळेस रद्द कोणी केला असा प्रश्न विचारला की ओमदादाने कैलासदादाला मग मी म्हणलं म्हणण्याचा हां
अहो ओमदादा आणि कैलादादा कसं सत्तेत का रद्द करायला? सरळ साधं गणित आहे. सत्तेत आहेत का ती दोघं रद्द करायला? तुम्ही मला सांगा, हे मुंबई जाऊन बैठकी घेतात, शिथून परत म्हणतात की आम्ही कोर्टातून स्थगिती उठवा लागला, लगेच इकडे पालकमंत्री वेगळेच म्हणते की नाही ना स्थगिती आहे तशीच आहे.
हां बर. मग आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जर त्याच्या अजून झाला, त्याच्यावर जर दबाव आणणारा माणूस असेल तर पुन्हा नगराध्यक्षाला काम करू देणार नाहीत.
मग किती किती गळचेपी करायची लोकांची?
मग नगराध्यक्ष पद कसं असावं?
नाही, 100% करू देणार नाही. नगराध्यक्ष पदावर कुणाचाही दबाव नसू नये.
बर
त्यानं जनतेची आणि शहराच्या विकासाची कामं करावी.
बरोबर.
शहरामध्ये आपल्या बाग नाही, बेसिक सुविधा नाही ह्या स्थगितीमुळे रस्त्याची अवस्था तर चाळणीपेक्षा वाईट झालेली आहे.
हां, बरोबर बरोबर.
आणि 4 वर्षापासून प्रशासक आहे, प्रशासक कोणाचं ऐकतो?
हां,
सरकारमधल्या माणसाचं ऐकतो ना.
बरोबर.
सरळ साधी गोष्ट आहे, लोक सगळे ओळखत आहेत.
हां,
फक्त मतदान जवळ येऊ द्या, 2 तारखेचं मतदान झाल्यावर 3 तारखेला धाराशिवकरांना समजून जाईल.
बरं, आता महाविकास आघाडीचा उमेदवार अजून नगराध्यक्षपदाचा डिक्लेअर झाला नाही आणि महायुतीचा बी झाला नाही. जवळजवळ शहरातले 41 उमेदवार अजून फायनल झाले नाहीत. या 2-4 दिवसामध्ये काय परिस्थिती होईल, कसे?
नाही, उद्या संध्याकाळपर्यंत सगळं क्लिअर होईल,
आणि महाविकास आघाडी होईल का?
100% होईल, 100% होईल.
100%. महाविकास आघाडी अजून पूर्ण झालेली नाही, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, चर्चा चालू आहे, फायनल शेवटच्या अंतिम टप्प्यावर चर्चा आलेली आहे.
बरं
महाविकास आघाडी 100% होईल आणि महाविकास आघाडी होणं गरजेचंच आहे.
बरं, महाविकास आघाडीने काय उमेदवार डिक्लेअर वगैरे केला का नगराध्यक्ष पदाचा? काय नाही अजून.
नाही नाही नाही, अजून काय नाही.
तर हे ग्राउंड रिपोर्ट आहे, असेच आपण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहेत. पूर्ण या निवडणुका पार होईपर्यंत काय नेमकं वार्डात चाललं आहे, नेमकं काय करायलेत लोक, हे सगळं आपण बघणार आहेत. पण एवढं मात्र खरं आहे, या राजकारणाच्या गोंधळामध्ये शहराची विकासाची गती एकदम धीमावली आहे आणि शहराचा विकास रखडलेला आहे. रोड, नाल्या, लाईट, पाणी, खड्डे जसे ना तसेच आहेत. आता हे पवित्रा कोणचा नगर अध्यक्ष घेणार आहे आणि कुणाच्या गळ्यामध्ये नगराध्यक्षपदाची माळ पडणार आहे, कुणाचं नशीब फुलणार आहे, हे आपल्याला कळणार आहे 3 तारखेच्या निकालामध्ये. 3/12/2025ला निकाल लागणार आहे. त्या निकालामधून ज्याचं नशीब मोठं आहे तोच नगराध्यक्ष होणार आहे आणि तो नगराध्यक्ष कुणाच्याही दबावाला बळी पडणारा नसावा, शहराचा विकास करणारा असावा. कारण शहरातल्या मतावर तो नगराध्यक्ष झालेला असतो, त्यानं कुणाच्याही दबावाला बळी न पडता शहराचाच विकास करावा, असंच सर्व जनतेचं मत आहे. तर बघूया कुणाच्या गळ्यामध्ये नगराध्यक्षपदाची माळ पडणार आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच शहराच्या विकासासाठी तयार होणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.